विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आलो. या ठिकाणी अ, काल झालेल्या अवकाळी पावसानं अ, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी अ, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी ॲडव्होकेट शेतकरी कामगार पक्षाचे ॲडव्होकेट नारायणरावजी गोले पाटील आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आजच्या या अ, तुम्ही आज निवेदन दिलं हे कशाबद्दल आहे?
काल जे माजलगाव तालुक्यामध्ये अवकाळी वादळ वादळ वाऱ्यानं जे काही आणि पावसानं जे नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये लिंबुणीचं पीक असेल, आंब्याचे पीक असेल, आंब्याचं फळबाग असेल, सगळे उद्ध्वस्त झालेली. याशिवाय शेतकऱ्यांनी जी काही उन्हाळी बाजरी पेरलेली होती, त्या ठिकाणी कांदा होता, फळबाग होती किंवा इतर भाजीपाला होता, हे सगळ्यांची राख रांगोळी झालेली आणि शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या सरकारनं शेतकऱ्याच्या नुकसानीची जबाबदारी स्वीकारून हेक्टरी पंचवीस हजार रुपयाप्रमाणे नुकसान भरपाई देण्याचं काम करावं. तसेच प्रत्येक झाडागणित जे काही फळाचं नुकसान झालेलं आहे त्याप्रमाणे झाडाला दहा हजार रुपयाची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमची शेतकरी कामगार पक्षाची आहे.
खरोखर सध्या परिस्थिती एक अ, अ, तीव्र उष्णता आहे आणि पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात. पाण्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
सध्या शेतकऱ्याच्या गुरांना पिण्यासाठी पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची मायमाऊली त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन आपल्याला त्या ठिकाणी हिंडताना आपल्याला दिसते. अशाही परिस्थितीमध्ये प्रशासन शेतकऱ्याच्या वीज कनेक्शन कट करू लागलेले आहे. शेतकऱ्याच्या नदीवरच्या मोटरा ज्या काही गुरांच्या पाण्यासाठी वापरल्या जातात त्या देखील बंद करू लागलेले, जप्त करू लागलेले आणि त्यामुळं शेतकरी अजूनच संकटात सापडलेला आहे. त्यांचं पशुधन जगवायचं कसं हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिलेला आहे.
खरोखर या ठिकाणी आज अ, शेतकरी कामगार पक्षाचे अ, नेते ॲडव्होकेट अ, नारायणरावजी गोले पाटील यांनी एक अ, निवेदन दिलेलं आहे की आ- काल झालेल्या अ, वादळी वाऱ्या पावसामुळं जेही नुकसान झालेलं आहे हे शेतकऱ्यांना देण्यात यावं ही त्यांनी मागणी केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.